आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह न्यूज.
दुपारी 3 नंतर जाहीर होणार सरपंच पदाचे आरक्षण. हातकणंगले तालुक्यातील 61 ग्रामपंचायतचे सन 2025 ते 2023 साठीचे सरपंच पदाचे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण तसेच या प्रत्येक जाती जमाती व प्रवर्गात मोडणाऱ्या स्त्रिया व सर्वसाधारण स्त्रियांची पदे यासाठी आरक्षण निश्चित करण्यासाठी आज दिनांक 8/4/2025 रोजी दुपारी 3 वाजता नवीन प्रशासकीय इमारत तहसील कार्यालय हातकणंगले येथे सोडत पद्धतीने जाहीर करण्यासाठी आरक्षण सोडत हातकणंगलेचे कर्तव्यदक्ष तहसीलदार सुशील कुमार बेल्हेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडणार आहे. या आरक्षण प्रक्रियेसाठी या भागच्या विकासासाठी तत्पर असणारे आमदार अशोकराव माने बापू, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सभापती, उपसभापती, सर्व सदस्य तसेच 61 गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य हजर राहणार आहेत. या आरक्षण प्रक्रियेसाठी येणाऱ्या नागरिकांची उत्तम अशी सोय करण्यात आली आहे. पत्रकार सागर जमने.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.